त्याला आले की बाबा तुमची 12 वर्षाची कसर निघेल.
पॉझिटिव्ह बघा, डोलक चालू झाला काहीतरी आहे.
हो, चालेल.
होईल सर.
एक मिनिट सर.
चलतंय थोडा, वर्षातून एक 10 दिवस टॉलरन्स ठेवायचा. आपण काय अमेरिकेत नाही.
साहेब, तुम्ही आता इथे ट्रिनेटी हाईट कॉप सोसायटी याचं जे काय बांधकाम थांबलंय आणि ही सगळी लोक जमलेली आहेत, तर आपण काय सांगाल याच्याबद्दल?
ही जी ट्रिनिटी हाईट्स बिल्डिंग आहे, या बिल्डिंगमध्ये जवळजवळ 150-200च्या वर लोक राहायला येणार होते. जवळजवळ 12 वर्ष यांनी वनवास भोगलेले लोक आहेत ते. त्यांची आज प्रतिनिधी या ठिकाणी या बिल्डिंगच्या इथेच जमलेले आहेत. बिल्डरने फसवणूक केलेली आहे. जेव्हा त्याचा ताबा द्यायला पाहिजे तर ताबा दिला नाही आणि त्याच्यामुळे यांनी एकजुटीने या ठिकाणी हा लढा सुरू ठेवलेला आहे आणि या लढ्यामध्ये मी त्यांच्या बाजूने आहे, त्यांच्या पाठीशी आहे. आता या बिल्डिंगच्या बाबतीमध्ये पुढची लढाई जी आहे त्या संबंधामध्ये आजच सगळे इथे बसले होते, कारण की 90% पैसे भरलेले आहेत. विकासक ज्या पद्धतीने या शहरामध्ये वेठीस धरतायत तर त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे हा विकासक जो आहे त्या विकासकाच्या डोक्यावर बसून पोलिसी मदत घेऊन आम्ही निश्चितपणे यांच्या पाठीशी उभे राहू आणि ही इमारत त्याच्याकडनं जर पुरी होत नसेल तर विकासकाला पण जेलमध्ये टाकू आणि ही सेल्फ रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून यांना बिल्डिंग पूर्ण करण्याकरता निश्चितपणे मदत करू.